तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण घराच्या जवळच्या रानात आलोय. तर इथं आपल्याला टोमॅटो लावायचा आहे. तर बघा आता नॉर्मल बेड काढून घेतलं ते आणि त्यात आता खत भरायचं आहे. खत भरल्याच्या नंतर पुन्हा एकदा बेड काढायचं चांगलं. बघा आता खत भरायचं चाललंय. बघा हे खत भरून झालं की पुन्हा एकदा बेड काढायचं. बघा ट्रॅक्टर पण उभा आहे त्याचे. मग नंतर बेड काढून झाल्याच्या नंतर मग त्याला ड्रीप वगैरे हातरून मग पाणी सोडून मग लगेच टोमॅटो लावून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर चला बघा सगळीकडं खताचे पिशव्या वगैरे टाकलेले आहेत. मग असं हातरून देतोय. तर भाऊ सुप्याला गेलाय, सुप्यावर आल्याच्या नंतर मग पुन्हा ते पण करू लागणार आहे काम. हो का मित्रांनो, अजून टाकायचं चाललंय. भाऊ काय अजून आला नाही, त्याला काहीतरी काम लागलेलं दिसतंय अजून. आता एकट्याच टाकायचं चाललंय. आता एक चार पाच पिशव्या फक्त टाकायच्या राहिल्या ते, बाकी सगळं टाकून झालंय. बघा सगळ्या पिशव्या इकडे पडल्या ते. बघा मोकळ्या पिशव्या. आतापर्यंत मला वाटतं काहीतरी बारा ते तेरा पिशव्या तेरा पिशव्या टाकून झाल्यात I think. अजून चार पाच राहिल्या ते. ते झालं की झालं. मग लगेच पुन्हा एकदा ट्रॅक्टर चालू करायचा आणि करून घ्यायचं, बेड काढून घ्यायचं. बघा मित्रांनो कसं काय हे करायचं चाललंय. पिशवी पा टाकून पांगूत पांगूत नाही लागते. बघा मित्रांनो आता खत वगैरे सगळं टाकून झालंय. आता बेड काढायला सुरुवात करतोय मी. बघा आता सगळं काय झालंय बघा. बघा आता बेड काढायच्या ते.
का मित्रांनो, आता बेड वगैरे काढून झालं आपलं. हो का, सगळं बेड काढून झालं ओके मध्ये. हो का, ट्रॅक्टर पण बाहेर काढला. आता जायचं दुसरीकडे एक ठिकाणी काम आहे आपल्याला. तर ट्रॅक्टर घरी लावायचं, उरकायचं. चला मित्रांनो, लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपली शेती कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस आपण व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल. तर चला भेटू लवकरच. आता आपण घराकडे निघालोय. अहो, सगळ्यांची आता काम चालू आहे, इकडे ट्रॅक्टर चालले चलत चलत जात. सध्या तरी सगळे आता पावसाचा दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांची कामं चालू आहेत. कोण रानात खुरपतंय, कोण काय करतंय. हो का, इथनंच खत नेलं होतं आपण, अजूनही बरंच शिल्लक आहे त्यांचं.